नमस्कार, Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच बहुजन जनता पक्षातर्फे मातंग समाजावरील अन्यायाविरोधात जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सुखदेव खाजेकर, निलेश घोरपडे, सुनील मोरे, सिंधू शिंदे पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
आज या ठिकाणी बहुजन जनता पक्षाच्या जिल्हा अध्यक्षाच्या वतीनं, बहुजन जनता पक्षाच्या वतीनं आज जे निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांना आणि ते निवेदन कोणत्या प्रकारे दिलेलं आहे का जे सोनाईला जी घटना घडलेली आहे, जालन्यामध्ये जी घटना घडलेली आहे, याच्या विरोधात आम्ही ते निवेदन दिलेले आहे. तात्काळ कलेक्टर साहेबांनी याचा काहीतरी निर्णय घेऊन तात्काळ त्या लोकांना तात्काळ अटक करावा, ही आमची बहुजन जनता पक्षाची भूमिका आहे. अगर जर समजा नाहीच त्या लोकांवर काही कारवाई झाली तर आम्ही आमच्या वतीनं रस्त्यावर रस्ता रोक आंदोलन केल्याशिवाय आम्ही सोडणार नाही त्या लोकांना, अशी आमची भूमिका आहे बहुजन जनता पक्षाची. मी सुखदेव खाजेकर, जिल्हा अध्यक्ष, छत्रपती संभाजीनगर. जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी.